बरेच पदार्थ असे असतात आपल्याला ते करायचे असतात, पण आपल्याकडे ऊन येत नाही म्हणून आपण ते करत नाही. त्यातलाच एक प्रकार आवळा कॅन्डी, जी आपण आवळ्याच्या अख्ख्या फोडी ठेवून करतो. जर का त्या आवळा कॅन्डीला ऊन मिळालं नाही तर ती नीट तयार होत नाही आणि लवकर खराब होते. तर आज Anuradha's kitchen मराठीमध्ये आपण अशी आवळा कॅन्डी करतोय की जिला ऊन वगैरे दाखवायची अजिबात गरज नाही आणि चवीला इतकी अप्रतिम होते की लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. मुख्य म्हणजे ही आवळा कॅन्डी इतकी सॉफ्ट होते की जे वय झालेले लोक आहेत की ज्यांना चावता येत नाही ते सुद्धा ही आवळा कॅन्डी खूप आवडीने खातात. आणि मुख्य म्हणजे ही आवळा कॅन्डी वर्षभर किंवा त्याहून अधिक जास्त टिकते. तर ही आवळा कॅन्डी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे घेताना शक्यतोवर मोठे आणि पांढरे बघून घ्यायचे. मला या ठिकाणी मोठे आवळे मिळाले नाहीत म्हणून जे होते तेच मी घेतलेत. माझे आवळे छोट्या आकाराचे आहेत. छोट्या आवळ्यांमध्ये कडसरपणा किंवा तुरटपणा जास्त असतो, त्यामुळे शक्यतोवर मोठे आवळे घ्यावे, म्हणजेच आवळा कॅन्डीची चव छान येते. हे आवळे स्वच्छ मी 2 पाण्याने धुवून घेणार आहे आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहे. मी या ठिकाणी आवळे छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही या ठिकाणी आवळ्याला स्टीम करून घेऊ शकता किंवा मग कुकरला 2 व्हिसील देऊन घेऊ शकता. तुम्ही जर हे कुकरला शिट्ट्या काढून घेणार असाल तर हे आवळे शिजवताना खूप थोडं पाणी घ्यायचं आहे. पाणी कमी टाकण्याचं कारण ते पाणी यूज झालं पाहिजे, कारण आपल्याला यातील न्यूट्रिशन खराब करायचे नाही आहेत. तर या ठिकाणी सर्व आवळे मी प्रेशर कुकरमध्ये टाकून घेतले आणि फार थोडं पाणी मी या ठिकाणी आवळे शिजण्यासाठी टाकलं आहे. आता आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. या ठिकाणी कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि कुकर थंडा झाला की आपल्याला हे आवळे काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपला कुकर छान गार झाला आहे. आता हे आवळे आपण काढून घेऊ. खूप थोडं पाणी मी या ठिकाणी वापरलं आहे. आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला एकतर एखाद्या भाजीच्या ग्रेव्हीमध्ये यूज करायचं आहे किंवा याच रेसिपीमध्ये ते यूज करायचं आहे, नाही तर हे पाणी थंड करून तुम्ही केसांमध्ये लावलं तरी चालेल. हे बघा, या पद्धतीने आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत की एवढं सॉफ्ट व्हायला पाहिजे की ते वेगवेगळ्या त्याच्या फोडी व्हायला पाहिजेत.
आवळे हलकेसे थंड झाले की आपण यामधले जे बी आहे ते वेगळं करून घेणार आहोत आणि फोडी वेगळ्या करून घेणार आहोत या पद्धतीने. आवळे आपल्याला एवढे शिजून घ्यायचे आहेत की त्यातलं बी आपण इझिली बाहेर काढून घेऊ शकतो या पद्धतीने. याच पद्धतीने सर्व आवळ्यांमधलं बी मी वेगळं करून घेणार आहे. संपूर्ण आवळ्यामधील बी आणि आवळे वेगळे करून झाले आहेत. आता हे आवळे आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि हे वाटताना आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण हे खूप सॉफ्ट झालेले आहेत आणि जर वाटलं तर एखादे 2 चमचे पाणी टाकून हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊ या पद्धतीने. हे वाटण्यासाठी आपण आवळ्यातलं जे उकडलेलं पाणी आहे तेच वापरणार आहोत. आता हे वाटण एका कढईमध्ये काढून घेऊ. शक्यतोवर कढई ही जाडबुडाची असावी. या पद्धतीने राहिलेले सर्व आवळे मी वाटून घेणार आहे. मी या ठिकाणी 3 चमचे पाण्याचा वापर केला आहे सर्व आवळे बारीक करण्यासाठी. मी नॉर्मली जो पोहे खायचा स्पून असतो त्या स्पूननी 3 चमचे पाणी वापरला आहे. आता ही कढई गॅसवर गरम करून यामध्ये ही पेस्ट सुरुवातीला थोडीशी परतून घेऊ. सुरुवातीला आपल्याला ही लो गॅसवर 2 ते 3 मिनिटं आवळ्याचं वाटण परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे. या ठिकाणी मी आवळ्याला 2 ते 3 मिनिटं परतून घेतला आहे. आता यानंतर आपण यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी 500 Gram आवळे वापरले आहेत, तर त्यातलं बी काढून ते 400 Gram झाले, तर मी या ठिकाणी जवळपास 400 ते 450 Gram गूळ वापरला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही या ठिकाणी गुळाची साखर सुद्धा वापरू शकता किंवा मग नॉर्मली जे साखर असते ते सुद्धा वापरू शकता, परंतु गुळामध्ये खूप सारं आयरन असते. आता हिवाळा पण सुरू झाला आहे, त्यामुळे ही गुळासोबत अजून आवळा आपल्या दातांसाठी, स्किनसाठी, केसांसाठी खूप जास्त फायद्याचा आहे. गूळ आणि आवळा आपण या ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि थोडा वेळ शिजून घेतला आहे. आता यामध्ये हे जे मसाले घेतलेत हे टाकून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे भाजलेली जिरा पूड घेतली आहे, 1 चमचा भाजलेली ओवा पूड घेतली आहे, 1 चमचा काळी मिरी पूड घेतली आहे, छोटा चमचा हिंग, अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ आणि पाव चमचा सेंधव मीठ हे सर्व टाकून आपण हे छान मिक्स करून घेऊ. तसा तर आवळा आंबट असतो, सी व्हिटॅमिन असतं, त्याचबरोबर थोडासा कडसळ म्हणजेच कशेला असतो. आवळ्यातील कडसळपणा दूर करण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे Amchoor Powder घेतली आहे.
Amchoor powder टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट होईपर्यंत आणि याचा गोळा होईपर्यंत. आता प्लेटमध्ये थोडंसं काढून बघू हे घट्ट झालं आहे का. हे व्यवस्थित घट्ट झालं आहे. आता गॅस बंद करून हे थंड व्हायला ठेवू. 1 ते 1.5 तासात हे नॉर्मल टेम्परेचरवर येतं. एकदम पूर्णही गार करून आपल्याला घ्यायचं नाही, नाही तर गोळे तयार करताना ते व्यवस्थित तयार होत नाहीत. त्यामुळे हलकंसं गरम असतानाच आपण याचे छान गोळे तयार करून घेऊ. हाताला थोडी पिठी साखर घेऊन या आकाराचे मी या ठिकाणी गोळे तयार करून घेणार आहे. हे आवळा कॅन्डी तयार करताना आपल्याला हाताला तूप किंवा तेल घ्यायचं नाही, थोडीशी पिठी साखर घेऊन याचे छान असे मार्केटमध्ये मिळतात तसे गोळे तयार करून घेऊ. या पद्धतीने आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून झाले की आपल्याला हे रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचे आहेत आणि एअर टाईट जारमध्ये हे भरून ठेवायचे आहेत. या ठिकाणी आपला आवळा कॅन्डी बनून तयार आहेत. एक महत्त्वाची गोष्ट, मिश्रण थोडंसं ओलसर असेल तर समजून घ्यायचं की यामध्ये गुळाची कमी आहे. थोडा गूळ टाकून हे पुन्हा शिजवून घ्यायचं, म्हणजे छान आवळा कॅन्डी तयार होईल. तर तुम्हाला आजची ही आवळा कॅन्डीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.